भाजप जिल्हा कार्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते संपन्न. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या नव्या जिल्हा कार्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा ऐतिहासिक सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आणि नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तसेच नंदुरबार जिल्हा भाजप अध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी उपस्थित सर्व मान्यवरांनी भूमिपूजन विधी पार पाडत नूतन कार्यालयाच्या बांधकामाचे शुभारंभ केले. या प्रसंगी सदर कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून देणारे दाते अविनाश माळी यांचा पक्षाकडून विशेष सत्कार करण्यात आला. भूमिपूजन प्रसंगी जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून आलेले भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक मोर्चा आणि सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण असून "भारत माता की जय, भाजप विजय असो" अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात सांगितले की, नंदुरबार जिल्हा भाजपने गेल्या काही वर्षांत जनतेच्या विश्वासास पात्र ठरून संघटन मजबूत केले आहे. हे नवीन कार्यालय जिल्ह्यातील कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल आणि पक्ष कार्याला नवी दिशा देईल. तसेच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, या नव्या कार्यालयामुळे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना एक व्यासपीठ मिळेल. पक्षाच्या विचारांचा प्रसार अधिक सशक्त पद्धतीने होईल. या भूमिपूजन सोहळ्याने नंदुरबार भाजपच्या संघटनात्मक बळकटीला नवा अध्याय मिळाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.